गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार भगीरथ भालके यांच्या प्रचारार्थ आज पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पार पडलेल्या प्रचार समारोप सभेस खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह काँग्रेसचे विविध आजी माजी पदाधिकारी, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अनेक माजी संचालक तसेच नगरपालिकेचे अनेक माजी नगरसेवक व विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच समर्थक प्रचंड संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
धडाडती तोफ बाबासाहेबांसाठी एकदा होऊन जाते टाळ्या जोरात.
टाळ्या शिट्ट्या ही बघायला भाजपच्या सभेत कधीच मिळत नाही, कारण विकत आणलेली माणसं आणि मनापासून प्रेमातून आलेली माणसं हे लगेच ओळखू येतात. इथं आणलेली माणसं हाजरीवर नाहीत, तर ती प्रेमातून आलेली माणसं आहेत. ते आता जनतेनं ओळखलंय. आणि अख्खा प्रचार संपत आला, पण भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारानं काय मन भरून म्हणा किंवा कसं म्हणा, विकास सोडून दुसऱ्या कुठल्यावर मुद्द्यावर बोलला नाही गडी. माझ्या मराठा बांधवांचं आरक्षण राहिलं, माझ्या धनगर बांधवांचं आरक्षण राहिलं, माझ्या मुस्लिम बांधवांचं आरक्षण राहिलं, लिंगायत बांधवांचं आरक्षण राहिलं. आणि ह्या सर्व आरक्षणाची राख रांगोळी ज्या फडणवीसनं केली त्या फडणवीसला आपले उमेदवार माझे भाऊ म्हणतोय. काय म्हणतो? माझे भाऊ देवेंद्र भाऊ. वा वा वा, भाऊ भाऊ तो भाव खातोय Maharashtra. चालू करू नका बरं.
भाऊ भाऊ मिळून खाओ. एकानं Maharashtra खाल्ला, एकानं पंढरपूर मंगळवेढा खाल्ला. आज बंधूंनो परिस्थिती काय आहे मला सांगा. गावगाड्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराची आज अवस्था काय आहे? तालुक्यामध्ये उद्योगाचा पत्ता नाही. तालुक्यामध्ये हे जे चार कार्यकर्ते सोडलं तर कुणाचा सुद्धा विकास झाला नाही. तालुक्यामध्ये विकास झाला फक्त दादा गावात आले, समाधान दादा बरं का, गावात आले की गावाच्या बाहेर विशीच्या जी लोक वाट बघायला थांबली ना त्यांचा फक्त विकास झाला. आता निवडणुकीचा अंतिम टप्पा आहे. 2 दिवसामध्ये फार कला करतील, लक्ष्मी दर्शनाचा पाऊस पाडतील. ह्यांच्याकडे दुसरं काय नाही. लोक ह्यांच्या तोंडाकडे तर बघतच नाही. तुम्हाला माहित आहे की फक्त आणि फक्त मालाचा जोर करतील. ह्यांच्याकडे तेवढंच आहे. ती बी आपलंच लुटलंय, आपलंच हाणलेलं का बघायचे, अजिबात सोडायचं नाही. मतदानाच्या आदल्या रात्री या ठिकाणी बघा, दुसरे उमेदवार तिकडे अवताडे असले तरी ओरिजिनल अवताडे इकडे आहे. ज्या माणसाला स्वतःचा भाव सांभाळता येत नाही ती माणूस मतदारसंघ कसा काय सांभाळू शकतो सांगा बरं. 3.5 वर्ष झालेली चूक आहे ती आता आपण दुरुस्त करून टाकू. मला सांगा, आज मतदारसंघातल्या हजारो मराठा बांधवांचा, तरुणांचा मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे. माझी इथून आमदार साहेबाला चॅलेंज आहे, 5 वाजेपर्यंत मतदार जी निवडणुकीचा या ठिकाणी जी काय प्रचाराची सांगता व्हायला 5 वाजायचा टायमिंग आहे, 2-2.5 तास शिल्लक आहे. एखादी चिटुरी असली तरी मला बातमी दाखवा. तुमच्या आमदार साहेबांना मराठा आरक्षणावर एक वाक्य तर तोंडातनं काढलं का? कसं काढणार? ह्या गड्याला रस्त्याचं इस्टिमेट, रस्त्याची लेआउट, रस्त्याचा निधी आणि रस्त्यातली टक्केवारी ह्याच्याशिवाय दुसरं काहीच दिसत नाही. मतदारसंघाचा स्वित्झर्लंड शांघाय करायचं राहू द्या, मतदारसंघाचा मसनवाटा करायचं.
पाप हे लोकांनी केलं. आज गावागावात माणसा माणसामध्ये माणूस राखला नाही. एखाद्या सर्वसामान्य माणसाचं रस्त्याचं काम असेल, दादा माझ्या घराकडे जायला रस्ता नाही, चार पाट्या मुरमाच्या टाका, गडी दुसरं काहीच बोलत नाही. अरे भाजपचा पंचायत टाकू ह्याच्या गळ्यात प्रवेश करू लगे ह्याचा. अरे मुरुम टाकायचा असला तरी ह्याचा भाजपचा प्रवेश करावा लागतो का? सर्वसामान्य शेतकऱ्याला ही हिटलरशाही, हुकुमशाही, जुलुमशाही जर तुम्ही आणणार असाल तर लक्षात ठेवा, या मतदारसंघानं भल्या भल्याची हुकुमशाही मोडून काढली. मग तुम्ही की झाड की पत्ती. आतापर्यंत खूप सहन केलं, लोकांना चरख्यात ऊस पिळावा तसा पिळून काढला, पण पट्ट्या आता तुझी रवानगी कॉन्ट्रॅक्टर म्हणून पुन्हा तुमच्या तुमच्या ऑफिसात गेल्याशिवाय राहणार नाही इथली जनता. मनोज दादा जरांगे पाटलाचा आदेश आलाय, सुपडा शे मिटला आणि ही तर गडी कमळावर आहे, किमान 20,000 तर पडावं लागतोय. जी मी सांगतो तुम्हाला, आपला बांधव एक सुद्धा असा असता कामा नाही त्याचं बोट सुद्धा कमळाकडे जाता कामा. आणि दुसरी गोष्ट सांगतो, हाताचा पंजा चिन्ह आहे, हाताच्या पंजासमोरचं बटन दाबलं की सगळ्या बोटात अक्षरशः लावा भडकायला चालू होत्या. अख्खं तुमच्या अंगांगातून रोमान तयार होतोय आणि तुम्हाला पुन्हा एक नवी ऊर्जा मिळते. कमळाचं बटन दाबले की अंगाला खाज सुटती. ही भूमिका घेणं महत्वाचं आहे. आज निधी आणल्याच्या बाता हाणतात. मला सांगा, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पनेलाची भोक जर मिटली गेली नसतील तर तुमचा निधी कुठल्या भोगात गेलाय नेमका, ही सुद्धा आता आपण माहिती काढणं गरजेचं आहे. आज सर्वसामान्य इथली जनता, शेतकरी, कष्टकरी, युवक बेरोजगार आहेत, त्यांच्या बाबत बोलायला आमदार साहेबांना तोंड नाही, विजन नाही कसलं. मात्र भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आले की त्याच्या पुढे रबराची खरं कंबर असल्यासारखा घरी लवतोय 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 लवतोय. अहो, पंढरपूर मंगळवेढ्याचा स्वाभिमान तुम्ही घाण ठेवला. पंढरपूर मंगळवेढ्यानं भारत नाना भालकेंसारखा डाव्या वाघ ताठर कणा असलेला लोकप्रतिनिधी दिला. जो माणूस राज्याच्या सर्वोच्च असलेल्या मुख्यमंत्र्याला सुद्धा लाकूड बोलल्यासारखं बोलत होता का नाही मला सांगा. हा माणूस नेता वरिष्ठ आला तर कुठं मागल्या लाईनीत गेलेला पत्त्या लागत नाही. सर्वसामान्यांची काम असली तर यांचा फोन लागत नाही. दादा मीटिंग मध्ये आहेत, मीटिंग मध्ये आहेत. माझं काय म्हणणं आहे, शासकीय काम असू द्या, तेवढी मीटिंग असू द्या, परंतु रात्री 9-10 वाजता नेमकी कुठली मीटिंग चालू असते मला सांगा.
आज सर्वसामान्य जनता अडचणीत आहे. अशा वेळी निश्चितपणानं स्वर्गीय भारतनानांची आठवण तुम्हाला आम्हाला आल्याशिवाय राहणार नाही आणि राहत देखील नाही. आपली चूक जी झाली आहे ती आपण आता चूक दुरुस्त करूया. चिन्हाचं तुम्हाला काही जास्त सांगायची गरज नाही. प्रचार 5 वाजता संपतो, आपला प्रचार मतदानाच्या 5 वाजेपर्यंत चालू राहू द्या. फक्त एक हात नुसता वर ठेवायचा. काय चाललंय फक्त म्हणायची 5 बोट. चिन्ह असा आहे, 1 रुपयाचा खर्च नाही, काय नाही काय नाही. कुणी पोलिसांना अडवलं म्हणा, त्याला विचारतो तू काय चाललंय, आणि हटकून समोरच्या पार्टीच्या पुढाऱ्यांपुढे तर मुद्दाम हात करा. तुम्हाला सांगतो, 23 तारखेचा विजय गुलाल हा आपल्या नशिबात आहे. ज्यांनी सर्व समाज बांधवांना फसवलं, शेतकऱ्यांना फसवलं, कष्टकऱ्यांना फसवलं, असं तण आता मुळासकट उपडून टाका. आणि ही जी भूमिका आहे ते घेऊन तुम्हाला सांगतो, ही जी प्रवृत्ती आहे ती अशी काढा की या मतदारसंघात पुन्हा कमळाचं तण सुद्धा दिसलं नाही पाहिजे, तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून खऱ्या अर्थानं आपण ही सर्व भूमिका घेऊया. जास्त काही मी बोलत नाही, फक्त व्यवस्थित सांगतो. करेक्ट कार्यक्रम असा करा, मार लागल्यावर मताच्या पेटीतनं कळलं पाहिजे कुठं सुजलंय आणि कुठं राहिलंय ते. ती भूमिका तुम्ही निश्चितपणानं घ्याल ही खात्री बाळगतो. आणि तुम्हाला सांगतो, विठ्ठलाच्या साक्षीनं सांगतो, मी शब्द देतो, हा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ पुरोगामी विचारांचा आहे, शिवछत्रपती शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा मतदारसंघ आहे. तिथं तण असलं अजिबात उगू देऊ नका. 20 तारखेला राऊंड अपची बाटली घेऊन बसा, राऊंड अप असं फवारा की ह्यांचा भस्मासूर झाला पाहिजे, एवढी भूमिका घ्या. एवढं बोलतो मी थांबतो. धन्यवाद.